नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन विकास या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आता उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे, तरी पण या काळामध्ये गायींना टिनाच्या शेडमध्ये बांधणे खूप गरमी आणि उन्हाचा त्रास सहन करावा लागतो. तर प्रत्येक शेतकऱ्याकडे शेती आहे आणि शेतामध्ये या पद्धतीचे वेस्टेज मटेरियल आपल्याला सापडतातच. खूप काही खर्चाचा हा विषय नाही. आपण आपल्या शेतामध्ये उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून जर ह्या पद्धतीचे शेड आपण तयार केले आणि ह्या चार ते पाच महिनेपर्यंत कमीत कमी आपण आपल्या गायींना मातीच्या गोठ्याचा तसेच या नैसर्गिक कूपकाडीपासून तयार झालेल्या गोठ्याचा आनंद जर दिला तर पुढील बारा महिन्यासाठी त्यांच्या आरोग्यामध्ये चांगला सुधार होतो आणि एक बदल म्हणून गाईची कंडिशन ही सुधारते. या गोठ्यामध्ये वातावरण खूप गरम होतात आणि उन्हाळ्याच्या काळामध्ये आपल्या गाई ट्रेसमध्ये जाऊन नुसतं दूधच नाही तर गाभण राहण्याच्या, आहार विहाराच्या बऱ्याच अडचणी आपल्या ह्या डेअरी व्यवसायात तयार होतात आणि त्यामुळे ह्या पुढील चार महिन्यातच आपला व्यवसाय डबघाईस येतो. तुम्ही या शेडचे स्ट्रक्चर बघू शकता. खूप काही खर्चाचा विषय नाही आहे. प्रत्येक शेतकरी सहज करू शकेल ह्या पद्धतीचा हा गोठा. पूर्वीच्या काळी लोक शेतामध्ये उन्हाळ्याच्या काळात मांडव तयार करत होते, त्याला मांडव असे म्हणत होते. आणि या काळामध्ये या गोठ्यामध्ये जनावर खूप आनंदानं राहत होते आणि कमी चाऱ्यातसुद्धा उन्हाळ्याच्या काळात जनावराची क्वालिटी ही चांगली राहत होती.
तरी आधी आपल्याकडे देशी गोवंश होता, उन्हाला सामना करण्याची त्याची प्रतिकारशक्ती चांगली होती. परंतु आता आपण जर्सी आणि एच एफ या ब्रीडकडे वळलो आहे आणि यांची उन्हाप्रती, उन्हाळ्याप्रती प्रतिकारशक्ती फार कमी आहे आणि त्यामुळे आपल्याला डॉक्टरी खर्च, दवाखाना, इंजेक्शन, सलाईन, खूप महागडे अँटीबायोटिक या गोष्टींचा सामना करावा लागतो आणि परिणामी आपला व्यवसाय हा डबघाईस जातो. तर बदलत्या उन्हात कूलर, फॅन ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेच. जर शक्य असल्यास कमी खर्चात असे जर वातावरण तयार करता आले, हे कूलर फॅनपेक्षा काही कमी नाही. आणि माती सिमेंट कॉन्क्रीटपेक्षा माती ही फार आवश्यक असते. मित्रांनो, मागच्या वर्षी एक सव्वा लाखाची पशुपालकाने घेतलेली ही गाय आहे. आपण बघू शकता, हिला जखमा झालेल्या आहे, हिचे पाय खराब झालेले आहे. ही थोडक्यात फाईव्ह स्टार गोठ्यातली गाय म्हणण्यास काही अर्थ हरकत नाही. हिची हालत खूप खराब होती, परंतु ह्या एका महिन्यामध्ये ह्या मातीच्या गोठ्यात या गायीमध्ये खूप असा बदल घडून आला. आज आपण ती गाय थोडी कमी पैशात विकत घेतलेली आहे, परंतु या वातावरणामध्ये अशीच अजून जर बारा महिने ही गाय राहिली तर कमी खर्चात, कमी चारा पाण्यात, कमी डॉक्टरी खर्चामध्ये हिच्या तब्येतीमध्ये आमूलाग्र बदल घडून येईल. आधी घेतलेल्या पशुपालकाकडे खायला नव्हते किंवा हिची व्यवस्था नव्हती अशातला भाग नाही आहे. त्यांनीही त्यांच्या परीनं बरीच व्यवस्था केलेली आहे, परंतु विहारामध्ये फरक पडला. सिमेंट कॉन्क्रीट आणि टिनाचा गोठा या गाईला सूट झाला नाही, त्यामुळे या गाईची कंडिशन आपल्याला अशी दिसत आहे.
प्रत्येक गोष्ट आपल्याला शक्य होईल असे नाही. टिनाचा गोठा, कॉन्क्रीटचा गोठा हा आपल्या सोयीचा आहे नक्कीच, खूप सोयीचा आहे, तो असायलाही पाहिजे. परंतु प्रत्येक पशुपालकाकडे एक शेड तरी या पद्धतीचं आपली गाय दहा ते बारा तास या शेडमध्ये राहू शकेल ह्या पद्धतीचं आपल्याला आवश्यक आहे. आणि खूप काही खर्चाचं नाही, ते तुम्ही बघताच, ते तुम्हाला सांगण्याची पण गरज नाही. आणि या सर्व गाई यामध्ये खूप अशा आनंदाने आणि कुठल्याही प्रकारचा यांच्यावर आपल्याला ट्रेस दिसत नाही. ही आता गाय बसलेली दिसत आहे, हिची पण कंडिशन तीच होती. ही पण सिमेंट कॉन्क्रीटच्या गोठ्यातली गाय आहे. ही बँगलोरवरून आणलेली कालवड आहे, परंतु हिला सिमेंट कॉन्क्रीट सूट झालेला नाही आणि ही मातीच्या गोठ्यात आता आनंदाच्या मिटक्या मारत आहे. म्हणून जर्सी एचएफ म्हटलं की खूप महागडा गोठाच पाहिजे किंवा खूप कूलर फॅन पाहिजे अशातला काही भाग नाही. यांना जेवढा आपल्याला मोकळं वातावरण देता येईल ते योग्य. तरी पण सर्व पशुपालकांना विनंती की या बदलत्या वातावरणात शक्य असल्यास या पद्धतीचे आपले शेड आपल्या शेतामध्ये आपल्या गोठ्याच्या बाजूने जागा असल्यास अशी एक तयार करा आणि किमान दिवसाच्या वेळी उन्हाच्या तडाख्यात त्यांना गोठ्याच्या बाहेर काढा आणि ह्या पद्धतीचं नियोजन केल्यास गाईची कंडिशन, तब्येतमध्ये सुधार आणि आपल्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. धन्यवाद.